श्री संभाजीराव दिलीपराव निलंगेकर पाटील आमदार. आमदार श्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांचा जन्म 20 जून 1977ला सोलापूर येथे झाला. आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांचं हे कमर्शियल पायलट DBM यांचं शिक्षण झालेलं असून मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषा त्यांना येतात. श्रीमती प्रेरणा या त्यांच्या पत्नी असून त्यांना एक मुलगा व एक मुलगी आहे. त्यांचा व्यवसाय शेती, समाजकार्य असून 238 निलंगा, जिल्हा लातूर या मतदारसंघातून भारतीय जनता पक्षातर्फे 2019ला ते विधानसभेवर निवडून गेलेले आहेत. त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सामाजिक विवाह सोहळ्यांचं आयोजन केलेलं आहे. गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना शालोपयोगी वस्तूचे मोफत वाटपही त्यांनी केलेलं असून लातूर जिल्ह्यात इंद्रप्रस्थ जलभूमी अभियान त्यांनी सुरू केलेले आहे. निलंगा येथे बेरोजगार मेळाव्याचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. तसेच CM चषक स्पर्धेचं आयोजनही त्यांनी केलेलं आहे. सन 2010 व 2013ला ते भाजपचे प्रदेशाध्यक्ष युवा मोर्चाचे होते आणि 2013पासून महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता युवा मोर्चाचे, भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस पण झालेले आहेत. त्यानंतर 2013मध्ये NBC news मेकर्सतर्फे बेस्ट पब्लिक स्पीकर म्हणून या पुरस्काराने त्यांना सन्मानित केलेलं आहे. 2004 ते 2009, 2014 ते 2019 ते विधानसभेचे सदस्य होते महाराष्ट्राचे आणि त्या काळात 2015 ते 2016ला पंचायत राज समितीचे ते प्रमुख होते, समितीचे प्रमुख होते. तसेच जुलै 2016 ते नोव्हेंबर 2019पर्यंत कौशल्य विकास व उद्योजक खात्याचे ते मंत्री म्हणून त्यांनी काम केलेले आहे आणि ऑक्टोबर 2019मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची फेरनिवड झाली. त्यांना वाचन, लेखन, मैदानी खेळ खेळण्याचा छंद असून America, Austria, France, Israel, South Korea, Germany, Singapore इत्यादी देशांचा अभ्यास दौरा सरकारी खर्चाने त्यांनी केला. एक अजंठा टॉकीज, निलंगा, जिल्हा लातूर येथे त्यांचं निवासस्थान असून रूम नंबर सुखदा 1002, Worli Sagar co-op housing society, Worli C face, Worli, Mumbai येथे त्यांचं निवासस्थान आहे आणि कार्यालय देखील त्यांचं निलंग्याला अजंठा अजंठा टॉकीज येथे आहे. आता 2019च्या निवडणुकीमध्ये 238 निलंगा जिल्हा लातूर या मतदारसंघामध्ये जे मतदान झालं ते 1,97,318 इतकं मतदान झालं. पैकी भारतीय जनता पक्षाच्या संभाजीराव दिलीपराव पाटील निलंगेकर यांना 97,324 इतकी मतं मिळाली. त्यानंतर अशोकराव पाटील निलंगेकर हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे होते, त्यांना 65,193 इतकी मतं मिळाली. त्यानंतर श्री अरविंद भाटंब्रे बे यांना 29,819 मतं मिळाली, वंचित बहुजन आघाडीचे होते ते. नोटाला 1,272 मतं मिळाली आणि अपक्ष राजाराम कांबळे यांना 907 इतकी मतं मिळाली. आता हे जे मतदान झालेलं आहे तर 97,000 इतकी मतं 1,97,318 मतापैकी भारतीय जनता पक्षाच्या संभाजीराव निलंगेकर पाटील यांना मिळाली. आता इथपर्यंत झालं तर मग उरलेली जी 1 लाख मतं आहेत ती मतं विरोधी पक्षाला विभागून मिळालेली आहे. आता यावेळेस भारतीय जनता पक्षातर्फे निलंगा हा मतदारसंघ फिक्स झालेला असून पहिल्या 50 मतदारसंघामध्ये तर या संभाजीराव निलंगेकर यांना तिकीट मिळणार असले भारतीय जनता पक्षाचं, तरीही येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या दृष्टिकोनातून त्यांनी भारतीय राष्ट्रवादी काँग्रेसने चांगली टक्कर दिलेली असल्यामुळे येथे आता जो एकंदरीत वातावरण बदललेलं आहे, लोकसभेला बदललं, त्यानंतर राजकीय वातावरण हा सारखं बदलतच आहे, त्यामुळं या मतदारसंघामध्ये नेमकं काय होईल हे आज सांगणं मुश्किल होणार आहे. कारण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसवाले हे एकंदरीत दृष्टिकोनातून शिवसेना आणि शरद पवार गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांच्याबरोबर काँग्रेस असल्यामुळे येथे परिवर्तन घडू शकतं. कारण लोकसभेला जो निकाल लागलेला आहे तो वेगळ्या पद्धतीचा आहे, म्हणून तुतारी येथे वाजते की मशाल पेटते हा एक महत्त्वाचा प्रश्न या भागामध्ये निर्माण झालेला आहे. आणि काँग्रेसच्या हाताला याची साथ असल्यामुळे तुतारी आणि मशालीची त्यावेळेस वेगळा प्रकार घडू शकतो. आणि भारतीय जनता पक्षाच्या एकंदरीत कारभारावर काही लोक नाराज असतात, काही समाधानी असतात, काही त्यांचे कार्यकर्ते असतात, म्हणजे एक वेगळ्या प्रकारे लोकांची मत असतात. पण या मतदारसंघामध्ये आमदारांनी केलेलं कार्य आपल्या मतदारसंघात ते त्याच्या उपयोगी पडणार आहे. तसेच येथे पैशाचा वापरही खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रचारासाठी होतो आणि होणार आहे. म्हणजे एक जो उमेदवार असेल तो खूप आर्थिकदृष्ट्या सक्षम असला पाहिजे, हा एक त्यामधला एक भाग झाला. आणि त्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मतदारसंघामध्ये केलेलं कार्य आणि तिसरा कार्यकर्ते कुणाचं काम करतात, कार्यकर्त्यांना उमेदवार कशा पद्धतीने सांभाळतो हे यावेळेस महत्त्वाचं आहे. कारण कार्यकर्त्यांचं तीन पक्षाच्या कार्यकर्त्याचं मनोमिलन करणं ही काय सर्वसामान्य साधी गोष्ट नाही. म्हणून यावेळेस या निवडणुकीमध्ये कदाचित या आमदारांचा पराभव होऊ शकतो किंवा अतिशय टफ अशी निवडणूक होऊन.